सोलापूर जिल्ह्यात रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात नदी नाल्यांना पूर आला आहे. परिणामी जनजीवन विस्कळीत झालं असून काही ठिकाणी वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडगी येथे ओढ्याला पूर आल्यानं एक थरारक प्रसंग घडला. एक दुचाकीस्वार पुराच्या पाण्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असताना त्याची दुचाकी वाहून गेली. सुदैवाने स्थानिकांच्या तत्परतेमुळे त्याचा जीव वाचवण्यात यश आलं. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांनी पुराच्या पाण्यातून जाण्याचं टाळावं असा इशारा प्रशासनानं दिला आहे. दुसरीकडे कासेगाव, उळेगाव परिसरातील नदीला देखील पूर आला असून या भागातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित ठिकाणी राहण्याचे आवाहन केले असून आपत्कालीन यंत्रणांना सतर्क ठेवण्यात आलं आहे.